येस विजयराव, सुरू करू शकता.
नगरमध्ये अशा ट्रॅफिक जाम होऊ शकतं.
विजयराव, सुरू करा विजयराव.
ठीक आहे.
चालू करा विजयराव तुम्ही. ममताताई, विजयराव हा बाहेर गेले. एक मिनिट, चालू करूया एक मिनिटात. विजयराव,
नाही.
अनम्यूट करा प्लीज. ममताताई, माझा आवाज येतोय तुम्हाला?
दादा.
हा, येतोय ना? विजयरावांचा येत नाहीये.
हो.
ठीक आहे, आपण चालू करूया.
त्यांना कॉल करू का?
आपण चालू करूया.
कॉल करू का त्यांना?
हो, आपण चालू करूया. सर्वांचं या ठिकाणी 301व्या या माणुसकीच्या शाळेत हार्दिक स्वागत आहे. आता चला तर मग आपण आज या ठिकाणी एक 26 तारखेला संविधान दिन येतोय आपला. संविधान दिनाच्या संदर्भातला जे अभंग आहे तो आपण या ठिकाणी ऐकूया.
भारताचा प्राण आहे संविधान.
भारताचा प्राण आहे संविधान.
भारताचा प्राण आहे संविधान.
भारताचा प्राण आहे संविधान.
तयाला जाणून घेई घेई.
तयाला जाणून घेई घेई. तयाला जाणून घेई घेई.
तयाला जाणता जाणशी स्वतःला.
तयाला जाणता जाणशी स्वतःला.
तयाला जाणता जाणशी स्वतःला.
तयाला जाणता जाणशी स्वतःला.
तव अस्तित्वाला अर्थ येई.
तव अस्तित्वाला अर्थ येई. तव अस्तित्वाला अर्थ येई.
भारताचा प्राण आहे संविधान.
भारताचा प्राण आहे संविधान.
तयाला जाणून घेई घेई.
तयाला जाणून घेई घेई.
होते येथे सारे वेगवेगळे मी.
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 आता झालो आम्ही भारतीय.
आता झालो आम्ही भारतीय. आता झालो आम्ही भारतीय.
भारताचा प्राण आहे संविधान.
भारताचा प्राण आहे संविधान.
तयाला जाणून घेई घेई.
तयाला जाणून घेई घेई.
देश ना राजाचा ना एका धर्माचा. देश ना राजाचा ना एका धर्माचा.
देश ना राजाचा ना एका धर्माचा.
आता हा सर्वांचा सर्वांसाठी.
आता हा सर्वांचा सर्वांसाठी. आता हा सर्वांचा सर्वांसाठी.
भारताचा प्राण आहे संविधान.
भारताचा प्राण आहे संविधान.
जाणून घेई घेई.
तयाला जाणून घेई घेई.
स्वामी म्हणे याची नका करू पूजा.
याची नका करू पूजा.
स्वामी म्हणे याची नका करू पूजा.
स्वामी म्हणे याची नका करू पूजा.
स्वामी म्हणे याची नका करू पूजा.
याची नका करू पूजा.
सांगा एका तुझ्या अर्थ याचा.
सांगा एका तुझ्या अर्थ याचा.
भारताचा प्राण आहे संविधान.
भारताचा प्राण आहे संविधान.
तयाला जाणून घेई घेई.
तयाला जाणून घेई घेई. तयाला जाणून घेई घेई. तयाला जाणून घेई घेई.
विजयराव.
जय भारत दादा. भारताचा प्राण आहे संविधान. अतिशय सुंदर अभंग, म्हणजे खरं वीर रसातलं त्यांनी भक्तिरसात सादर केलेला आहे. त्यानंतर त्याच संविधानाची प्रास्ताविका सादर करतायत श्रेया आरोही घायतडके या दोघे बहिणी पुण्यावरून.
नमस्कार.
माझे नाव आरोही राहुल घायतडके.
माझे नाव श्रेया सचिन घायतडके.
आज आम्ही तुमच्या समोर संविधान सादर करून दाखवणार आहोत.
आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्यांच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनीतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास व श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करीत आहोत. आजच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. जय भारत, जय संविधान.
वा, खूपच छान. एकतर पुणेकर आणि विद्येचा माहेरघर असणाऱ्या पुणे विद्यापीठातल्या या दोन बालिकांनी अतिशय सुस्पष्ट शब्दात संविधान सादर केलेलं, उद्देशिका सादर केलेली आहे. यानंतर नेहमीच्या सदर हॅलो. यानंतर सादर होत आहे साप्ताहिक दिनविशेष आणि आता सादर करतायत आपला
मी स्वतः बोलतोय. यस, तर साप्ताहिक दिनविशेष आज दिनांक 23 नोव्हेंबर ते 29 नोव्हेंबर पुढच्या सप्ताहाचं दिनविशेष या ठिकाणी आपण सादर करत आहोत. 23 नोव्हेंबर 1937 साली वनस्पतींना संवेदना असतात, त्या स्पर्शाला प्रतिसाद देतात असा क्रांतिकारी शोध लावणारे थोर भारतीय शास्त्रज्ञ डॉक्टर जगदीश चंद्र बोस यांचा स्मृतिदिन. खरं तर हे एक भारतीय जीवशास्त्रज्ञ, भौतिकशास्त्रज्ञ, वनस्पती शास्त्रज्ञ तसेच पुरातत्वज्ञ होते. विद्युत चुंबकीय तरंगाचा शोध घेऊन त्यांनी बॅटरी बनवली. 23 नोव्हेंबर 1997 साली भारताच्या डायना हेडनने मिस वर्ल्ड किताब जिंकला. ही एक भारतीय विश्वसुंदरी आहे. फेमिना मिस इंडिया वर्ल्डचा मुकुट जिंकणाऱ्या डायनाने त्याच वर्षी सेशल्समध्ये घेण्यात आलेल्या मिस वर्ल्ड स्पर्धेचे विजेतेपद मिळवले. 24 नोव्हेंबर 1902 साली महात्मा फुले यांचे शिष्य शिवराम जनाबा कांबळे यांनी सत्यशोधक समाजाची पहिली सभा सासवड येथे भरवली. या सभेत महारांना शिक्षण मिळावे आणि महार बटालियनचे पुनर्गठन करून लष्करात तसेच पोलिसात नोकऱ्या मिळाव्यात यासाठी सरकार दरबारी अर्ज दाखल करण्याचे ठरले. 25 नोव्हेंबर 1664 साली शिवाजी महाराजांनी मालवणजवळ सिंधुदुर्ग सागरी किल्ला बांधण्यास सुरुवात केली. भारत सरकारने या किल्ल्याला दिनांक 21 जून 2010 रोजी महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेले आहे. 26 नोव्हेंबर 1949 साली भारताच्या राज्यघटनेस मान्यता मिळाली. तोच दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवसांच्या परिश्रमानंतर 26 नोव्हेंबर रोजी राज्यघटनेचा मसुदा तयार झाला.
स्वीकारण्यात आली. 20 जानेवारी 1950ला ती अंमलात आणली गेली. संविधान भारताला सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही प्रजासत्ताक घोषित करते. 26 नोव्हेंबर 1948 साली राष्ट्रीय छात्र सेना NCC दिवस. ही भारतातील देशांतर्गत असुरक्षित प्रसंगी नागरी संरक्षण व नागरी सेवकासाठी मोलाचे कार्य करणारी छात्र सेवा संघटना आहे. 26 नोव्हेंबर 1994 मराठी चित्रपट महर्षी भालजी पेंढारकर यांचा स्मृतिदिन. हे मराठी चित्रपट दिग्दर्शक, निर्माते, पटकथा लेखक, संवाद लेखक होते. 26 नोव्हेंबर भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांना भारतरत्न पुरस्कार प्रदान. हे एक भारतीय एरोस्पेस शास्त्रज्ञ होते. तसेच त्यांनी 2002 ते 2007 या काळात भारताचे 11वे राष्ट्रपती म्हणून देखील काम केले होते. भारत सरकारने पद्मभूषण, पद्मविभूषण व 1998 मध्ये भारतरत्न हा सर्वोच्च किताब देऊन त्यांचा सन्मान केला. 27 नोव्हेंबर 1907 साली हिंदीतील श्रेष्ठ कवी हरिवंशराव बच्चन यांचा जन्मदिन. हे हिंदी भाषेतील एक प्रसिद्ध कवी आणि लेखक होते. ते प्रसिद्ध हिंदी सिने अभिनेते अमिताभ बच्चनचे वडील होते. हरिवंशराव बच्चन हे हिंदी कवितेतील उत्तर छायावादी काळातील प्रमुख कवी होते. 27 नोव्हेंबर 1976 साली प्रसिद्ध लेखक ग. त्र. माडखोलकर यांचा स्मृतिदिन. हे मराठी लेखक, कवी, पत्रकार व समीक्षक होते. 28 नोव्हेंबर 1889 साली थोर समाज सुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांचा स्मृतिदिन. हे महाराष्ट्रातील भारतीय सामाजिक कार्यकर्ते, विचारवंत, जातीविरोधी समाज सुधारक आणि लेखक होते. शेतकऱ्यांचा सूड हा महात्मा फुले यांचा प्रसिद्ध ग्रंथ होय. 1967 साली 28 नोव्हेंबर रोजी संयुक्त महाराष्ट्र चळवळीचे जनक क्रांतिकारक सेनापती बापट यांचा स्मृतिदिन. सशस्त्र क्रांतिकारक, तत्वचिंतक व लढाऊ समाजसेवक, शेतकऱ्यांकरता बापट यांनी सत्याग्रहाचा लढा दिला. 29 नोव्हेंबर 1939 साली कवी माधव जुलियन यांचा स्मृतिदिन. डॉक्टर माधव त्र्यंबक पटवर्धन उर्फ माधव जुलियन हे मराठी भाषेतील कवी, रविकिरण मंडळाचे संस्थापक व सर्वात यशस्वी असे सदस्य होते. धन्यवाद. जी निर्माण करते जिव्हाळा, तीच खरी माणुसकीची शाळा. आज या ठिकाणी आपण तीन विशेष या ठिकाणी बघितलं.
पुन्हा आपण जाऊया विजयराव सरांकडे.
जय भारत दादा. तुम्ही छान प्रसंगावधान राखत आहात. आता 301 ह्या शाळेपासून आपण एक नवीन सदर चालू केलेला आहे आणि त्याची पहिली सुरुवात जीवनाची वाट तुडवताना याबाबत ममताताई सोनवणे धुळ्यावरून त्यांची आपण आता मुलाखत सादर करीत आहोत. ममताताई.
जय भारत दादा.
सर्वप्रथम तुमचं माणुसकीच्या शाळेत आणि नवीन सुरू होणाऱ्या पहिल्या पर्वात तुमचं मी माणुसकीच्या शाळेच्या वतीने मनापासून स्वागत करतो.
धन्यवाद दादा.
अगदी आपल्याला कमीत कमी शब्दात आपली मुलाखत घ्यायची आहे, तुम्ही मला सहकार्य करालच. फक्त थोडक्यात तुम्ही आधी तुमचा परिचय द्या स्वतःहून, नंतर मी आपण मुलाखतीला सुरुवात करूया.
<laughs> हो नक्की दादा. मी सौ ममता नरेंद्र सोनवणे धुळे येथून बोलत आहे. आपल्या माणुसकीच्या शाळेची एक छोटीशी कार्यकर्ता म्हणून काम करत असते. माझं शिक्षण MA B.Ed, NET आणि PhD Marathi विषयातून झालेलं आहे. माझे आहो म्हणजेच आमचे सोनवणे सर नेर येथे DK Khalani हायस्कूलला कला शिक्षक म्हणून आहेत. दोन मुलं आहेत, भूषण आणि चेतन. हा माझा छोटासा परिचय.
ओके ताई, आपण आपल्या शालेय जीवनाबद्दल काय सांगू शकाल का?
हो नक्कीच दादा, कारण आज जे बोलते आहे ते शालेय शिक्षणाची जेव्हा सुरुवात झाली अगदी बालवाडीपासून तर आतापर्यंत शिक्षणच सुरू आहे आणि ते घेतल्यामुळेच काय बोलावं हे नेमकं विचार करण्याची आपल्याला प्रेरणा मिळते. माझं पहिली ते तिसरी शिक्षण हे मोहाडी म्हणून गाव आहे जामनेर तालुक्यात, तिथं झालेलं आहे. त्यानंतर वडिलांच्या सारख्या बदल्या होत होत्या जिल्हा परिषदेला शिक्षक असल्यामुळे. नंतर मालखेडा इथं बदली झाली. वंजारी तांडा होता तिथं माझं तिसरी झाली. नंतर शेंदुर्णी हे माझं माहेर, तिथं चौथी माझं झालेलं आहे. म्हणजे 12वी सायन्स पर्यंत माझं शिक्षण तिथं झालं. त्यानंतर FY ला असताना लग्न झालं. लग्न झाल्यानंतर आमच्या सरांना शिक्षणाची आवड होती, त्यामुळे पुढचं शिक्षण मी पूर्ण केलं. म्हणजे इव्हन असं की लग्न झाल्यानंतर आमचं सुखी संसार सुरू झाला होता अगदी, पण पहिलं बेबी गेल्यामुळे थोडं फ्रस्ट्रेट झाले आणि मग सरांची इच्छा होती की नाही तू शिक्षण कंप्लीट कर. त्यानंतर मी माझं BA complete केलं, MA झालं आणि PhD पर्यंतचा प्रवास झाला.
आपल्या जीवनावर म्हणजे असा कोणाचा प्रभाव पडला की तुम्ही इथपर्यंत आलात ह्या क्षेत्रात?
माझ्या आयुष्यामध्ये दादा आई आणि वडील हे माझे प्रेरणास्थान आहे. माझी आईविषयी सांगायचं म्हटलं तर आई शिक्षिका होती, पण वडिलांचं जीवन जे आहे ते आई वडिलांविना गेलं. त्यामुळे त्यांचा अट्टहास असा होता की मुलांना आईची माया मिळालीच पाहिजे, म्हणून त्यांनी आईला नोकरी सोडायला लावली. आणि वडील सुद्धा माझे मुख्याध्यापक होते. तर त्यांचा खूप माझ्या जीवनावर प्रभाव आहे आणि त्यांच्या ज्या अपूर्ण राहिलेल्या गोष्टी आहेत त्या पूर्ण करण्याचाच मी सतत प्रयत्न करत असते. ज्यावेळेस शालेय जीवनामध्ये आले म्हणजे हायस्कूलला, त्यावेळेस आमचे जे मुख्याध्यापक होते SB Patil sir, त्यांना सगळेजण अण्णा म्हणायचे, SB अण्णा. त्यांचा जो आदर्श होता, शिस्त होती आणि विद्यार्थ्यांशी संवाद साधण्याचं जे कौशल्य होतं त्याचा माझ्या आयुष्यावर खूप मोठा प्रभाव पडला. त्यानंतर मी B.Ed ज्यावेळेस ऍडमिशन घेतलं तर तिथले सुद्धा जे आमचे प्राचार्य, तिथले ज्या प्राध्यापक होते, त्या सगळ्यांचाही माझ्या आयुष्यावर खूप मोठा प्रभाव आहे. आणि सगळ्यात मोठा प्रभाव म्हणजे माझ्या ज्या सासूबाई आहेत, दिवंगत सासूबाई सौ चंद्रभागा पंढरीनाथ सोनवणे, ह्या मुख्याध्यापिकाच होत्या. त्यांच्याही विचाराचा आणि त्यांच्या कृतीचा माझ्या आयुष्यावर खूप मोठा प्रभाव आहे.
मला वाटतं तुम्ही एक नाव विसरला त्याच्यात.
ते नाव मी शेवटी सांगणार आहे म्हणून अगदी राखून ठेवलं, <laughs> कारण त्याशिवाय पुढे मला जाताच येणार नाही दादा.
ओके, बरं, ठीक आहे. तुमची स्वतःची पालकत्वाची भूमिका याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
दादा, माझी पालकत्वाची भूमिका अशी आहे की जसं एक छोटंसं सुरवंट असतं आणि त्याचं हळूहळू विकसित होत फुलपाखरू होतं, तर ते जसं स्वतःच्या ताकदीने, स्वतःच्या कुवतीने फुलपाखरू होऊन या सुंदर अशा निसर्गात रममाण होतं, तसंच मुलांचं सुद्धा आहे. त्यांना आपल्या इच्छा आणि अपेक्षांच्या ओझ्याखाली दबून न टाकता त्यांना नेमकं काय हवं आहे ते आधी ओळखणं फार गरजेचं आहे. आणि ते ओळखून त्या दिशेने त्या मुलांना कसं नेमकं विकास करता येईल यासाठी आपण त्यांना मदत करणं आणि त्यांच्या विकासात हातभार लावणं ह्या पालकाचं आधीच कर्तव्य आहे असं मला मनापासून वाटतं.
पण तुमच्या आयुष्यात असे काही घडामोडी आहेत का, थोडक्यात सांगू शकाल, उल्लेखनीय किंवा सांगण्यासारख्या?
उल्लेखनीय खूप गोष्टी आहेत तशा, खूप छान पण आहेत, काही डोळ्यात पाणी आणणाऱ्या पण आहे, पण मी ज्या छान गोष्टी आहेत ते सांगण्याचा प्रयत्न करते. मी आधीच उल्लेख केलाय की माझं म्हणजे आमची जी बेबी गर्ल होती, माझी स्वप्नाली, ती म्हणजे बाळंतपणातच गेली माझी. तर त्यानंतर जेव्हा माझा मुलगा झाला भूषण, तो माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा आनंदाचा क्षण.
त्यानंतर चेतनचा जन्म झाला. हळूहळू आम्ही दोघंही सामाजिक आणि कला क्षेत्रामध्ये कार्यरत आहोत. ज्या वेळेस मी PhD complete केली तो माझ्या आयुष्यातला खूप आनंदाचा क्षण होता की आपल्याला जे स्वप्न होतं माझं ते पूर्ण केलं, तो खूप मोठा आनंद होता. त्यानंतर महाराष्ट्र शासन आणि गोवा राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने ज्यावेळेस मला पुरस्कार मिळाला तो माझ्यासाठी खूप आनंदाचा क्षण होता. आणि माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाची अविस्मरणीय गोष्ट म्हणजे दादा, ज्या दिवशी मी माणुसकीच्या शाळेला जॉईन झाले आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांचा मला परिचय झाला, त्यांच्याशी एक छान अशी नाळ जोडली गेली, तो माझ्या आयुष्यातला अविस्मरणीय असा प्रसंग आहे.
खूप छान ताई, अगदी मनातलंच बोललात. माझे दोन एक प्रश्न होते. तर तुम्ही डॉक्टरेट कुठल्या विषयात घेतले?
दादा, माझा जो विषय आहे तो मराठी आहे आणि PhDचा विषय जो आहे अस्मितादर्श नियतकालिकातील वैचारिक लेखांचा अभ्यास हा माझा संशोधनाचा विषय होता.
ओके, बरं. जाता जाता आपल्या माणुसकीच्या शाळेबद्दल आणि मगाशी जे तुम्ही शेवटी सांगणार होतात तो जर सांगून शेवट केला तर.
<laughs> हो, नक्की दादा. लग्ना अगोदरची जी ममता होती ती अतिशय शांत, लाजाळू, कोणाशीही न बोलणारी, म्हणजे तिचं बोलणं समोरच्याला ऐकू येईल की नाही अगदी अशी होती. लग्नानंतर खरंच मी खूप सुदैवी आहे की मला समजून घेणारे जोडीदार जे आहेत नरेंद्र सोनवणे, माझ्या आयुष्यातला अगदी मुख्य आधार आणि माझ्या जीवनाला आकार देणारे शिल्पकार असं मी त्यांचा आवर्जून उल्लेख करेल. कारण त्यांनी जर अट्टहास केला नसता, मी खचले होते, पण त्यांनी वेळोवेळी माझं जे उच्च शिक्षण आहे ते करेपर्यंत त्यांनी ध्यास घेतलेला होता आणि ते पूर्ण करूनच त्यांनी माझ्याकडनं घेतलं. त्यामुळे त्यांचे मी आभार नाही मानणार, पण ऋणात नक्कीच राहील. कितीही प्रेमळ व्यक्ती असली तरी ऋण हे असतंच. आणि दादा, माणुसकीच्या शाळेविषयी सांगायचं म्हणजे आज मी पहिल्यांदा सांगण्याचा अट्टहास एवढ्यासाठी घेतला कारण आपला हा पहिला भाग आहे. तर शिवाजी दादा यांनी खूप छान दिशा दिलेली आहे सर्व का जे आपण माणुसकीचे दूत आहोत त्यांना, की आपल्या मनात खूप काही असतं पण त्याला नेमका एक व्यासपीठ, एक विचारमंच हवा असतो आणि तो विचारमंच दादांनी दिलेला आहे. पण तो फक्त विचारमंचच नाहीये, तर त्याला एक शिस्त आहे, एक उद्देश आहे, एक ध्येय आहे. आपण नदीमध्ये जर गेले तर खडक पाहतो दादा, अगदी कठीण खडक असतात. ती वाईट प्रवृत्ती जर मांडली तर त्याच्यावर त्या नदीचे जे इतके म्हणजे जो प्रवाह जो असतो त्याचा इतका परिणाम होत जातो की त्या कठीण खडकावर सुद्धा ओघळ उमटतात. त्या नदीच्या प्रवाहाचा एवढा हळूहळू का होईना एक परिणाम होत असतो. म्हणून कितीही वाईट गोष्टी असल्या समाजामध्ये किंवा आपण एकदम नाही बदल घडवू शकत, पण हळूहळू जो घडवणारा बदल आहे तो घडवण्यासाठी माणुसकीच्या शाळेचं खूप मोठं योगदान आहे. आणि माणुसकीचे जे दूत आहेत माझे सहकारी बंधू भगिनी, मारुती शेरकर सर असतील, तुम्ही विजय दादा असणार, आपल्या सर्व अनिताताई असतील, सर्व माझे सहकारी भगिनी, या सगळ्यांकडनं मला इतकं शिकायला मिळालेलं आहे. फक्त मनात असून उपयोग नाहीये, तर ते व्यक्त करणंही तेवढंच गरजेचं आहे. आणि नुसतं व्यक्त करूनच गरजेचं नाही, तर त्याचा नेमका परिणाम काय काय होतो हे पाहणंही तेवढंच गरजेचं आहे. आणि मला या परिवारात सहभागी होता आलं याचा मला मनस्वी आनंद आहे. सर्व माझे माणुसकीचे दूत आणि भगिनी यांचे सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद.
खरं म्हणजे आम्ही माणुसकीच्या शाळेच्या वतीने तुमचे खरोखर आभार मानतो की हा कमीत कमी शब्दात पण तुम्ही छान तुमचा जीवनपट ह्याचा उलगडून दाखवला आज. आणि आपण म्हणतो ना की फर्स्ट इम्प्रेशन जे असतं ते इतकं छान झालेलं आहे. तुमच्या अगदी लागवी आवाजात आम्हाला तुमचं सगळं सगळं तर नाही म्हणताय, पण शितवण भाताची परीक्षा होते. कमीत कमी शब्दात तुम्ही छान तुमचं जीवनपट उलगडून दाखवला. माणुसकीच्या शाळेच्या वतीने मी तुमचं पुन्हा एकदा मनापासून कृतज्ञता व्यक्त करतो. जाता जाता संविधानाची प्रास्ताविका श्रेया आणि त्यांनी चांगली सादर केली, त्यांचे बद्दल हे करतो. दादांनी ऐनवेळी येऊन दिनविशेष पण सादर केलं. त्या सगळ्यांच्या प्रती माणुसकीच्या शाळेच्या वतीने मी पुन्हा एकदा कृतज्ञता व्यक्त करतो आणि विनंती करतो की राष्ट्रगीतासाठी आपण उभं राहायचंय. पुन्हा पुढच्या रविवारी असेच कोणीतरी नवीन मुलाखत घेऊन आपण भेटणारच आहोत. जय भारत, जय जगत. राष्ट्रगीत होईल आता.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
येऊ साहेब? बरोबर, ठीक.
दादा, समारोप करून घ्या. सुरुवातीला जे काय अडचण आली त्याबद्दल जरा तुमच्याकडूनच समारोप होऊ द्या.
खूप छान विजयराव. अतिशय आजची मुलाखत तर खूप छान झाली. ममताताई, खरंच हॅट्स ऑफ टू you. खूप छान पद्धतीनं तुम्ही विचार प्रकट केलेले आणि एक डॉक्टरेट माणूस ची पहिली मुलाखत या ठिकाणी या माणुसकीच्या शाळेमध्ये झाली, याचं आम्हा सर्वांना एक आनंद आहे. आपण अर्ध्या तासाची शाळा या ठिकाणी ठेवलेली आहे. विजयराव, तुम्ही सुद्धा म्हणजे खूप छानपैकी म्हणजे 4-5 म्हणजे आपल्याला उशीर झाला, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. मी बाहेरगावी गेलो होतो, मित्राच्याच घरी आता बसलेलो आहे मी, ज्यांनी आपल्याला आपल्या माणुसकीच्या शाळेसाठी 20,000 रुपये खर्च करून आपल्याला साऊंड सिस्टम ती दिलेली आहे. अशा फलके घरी मी आलेलो आहे.
वा.
त्यांच्या समेतच मी आज बाहेरगावी गेलो होतो. गाडीत होतो, परंतु गाडीत चालू केली आणि समारोप त्यांच्या घरीच करून राहिलो. एकदा सर्वांना जय भारत, जय जगत. पुढच्या याच्यामध्ये आपण पुढच्या रविवारी उपस्थित राहूया आणि नवीन मुलाखतीचा सिलसिला आपला कायम चालू राहणार आहे. जय भारत, जय जगत सर्वांना. थांबूया विजयराव. ममताताई.